नमस्कार, आपण बघत आहात खंडागळे हॉस्पिटलचा स्थलांतर सोहळा. जिल्ह्यातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर खंडागळे. खंडागळे हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध आहेत. एकाच छताखाली अतिदक्षता विभाग व लॅबोरेटरी विभाग व तसेच मेडिकल. डॉक्टर खंडागळे यांच्या हॉस्पिटलमध्ये विविध आजारावर उपचार केले जात आहेत. मधुमेह व रक्तदाब, दमा, विषबाधा, सर्पदंश, अर्धांगवायू, TB, श्वसनलिकेचे आजार, ताप आणि रक्तपेशींचे आजार, किडनी आजार, तसेच संधिवात, मेंदूंचे आजार व तसेच थायरॉईडचे आजार अशा आजारावर उपचार करणारा एकमेव हॉस्पिटल म्हणजेच डॉक्टर खंडागळे. तसेच एक्सरे व तसेच ECGची सुविधा उपलब्ध. मोठ्या थाटामाटामध्ये स्थलांतर सोहळा पार पडला. आजच्या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी आदरणीय श्री विद्याधरजी महाले साहेब व तसेच त्यांच्या सौभाग्यवती लोकप्रिय आमदार चिखली सौ श्वेताताई महाले पाटील व तसेच भारतीय जनता पार्टी व तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती यावेळी लाभली. मोठ्या थाटामाटामध्ये हा स्थलांतर सोहळा पार पडला. आलेल्या सर्वच मान्यवरांचे सहर्ष स्वागत खंडागळे दाम्पत्यांकडून करण्यात आलं व तसेच विविध मान्यवरांनी त्यांच्या भावी वाटचालीस आरोग्य सेवेसंदर्भामध्ये डॉक्टर खंडागळे व तसेच डॉक्टर पूजा मॅडम यांनासुद्धा शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी सर्वच गणमान्यवर मंडळींची उपस्थिती लाभली. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक व तसेच पत्रकार बांधवांची सुद्धा उपस्थिती या प्रसंगी होती.
सर्वांनी डॉक्टर खंडागळे परिवारांचे कौतुक केले व तसेच ही सेवा, आरोग्य सेवा म्हणजेच ईश्वर सेवा मानून डॉक्टर खंडागळे दाम्पत्यांनी केलेला संकल्प व त्यांच्याबद्दल सर्वच मान्यवरांनी शुभेच्छा देऊन त्यांचे कौतुक केले. आपण बघतोय डॉक्टर खंडागळे हॉस्पिटल चिखलीचा स्थलांतर सोहळा. हा सर्व क्षणचित्र आढावा RB Marathi संवादच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत सादर करतोय. एक वेळ अवश्य डॉक्टर खंडागळे हॉस्पिटलला भेट द्या आणि आरोग्य सेवेची संधी द्या. विविध आजारावर उपचार या हॉस्पिटलमध्ये केले जात आहेत.
आपण या नव्या हॉस्पिटलच्या माध्यमातून जनतेला उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि आपण ह्या हॉस्पिटलमध्ये आपल्या खंडागळे हॉस्पिटलच्या स्वरूपात आपण सर्व अद्ययावत सुविधा आपण उपलब्ध इथे करून दिलेल्या आहे. रिझनेबल याच्यामध्ये आपण पेशंटला बेस्ट सेवा देण्याचा प्रयत्न करू.
यामध्ये कुठल्या कुठल्या सेवांचा समावेश आहे?
हां, यामध्ये आपल्याकडे एक ICU सुविधा आहे, त्यामध्ये व्हेंटिलेटर, मॉनिटर्स, डिफिब्रिलेटर आणि आपल्याकडे TMT stress test, X-ray, digital X-ray, ECG वगैरे अशा या प्रकारच्या बऱ्याचशा सुविधा आहेत समजा.